नमस्कार नमस्कार. आज आपण बिहारच्या इलेक्शन बद्दल थोडं जाणून घेणार आहोत. तर बिहार इलेक्शन हा सध्या चर्चेचा विषय आहे, बरोबर का नाही? बिहार इलेक्शन हा सध्या सर्वात चर्चेचा विषय आहे. तर बिहार इलेक्शन मध्ये तुम्हाला एक गोष्ट बघायला भेटली, ती म्हणजे काय, तर बीजेपीचं जिंकणं. बीजेपी प्रत्येक वेळेस जिंकत आले आहे असं आपण बघत आलो आहोत आणि ते पण ह्यावेळेस पण तेच घडलं आहे. म्हणजे बीजेपीने सत्ता जिंकली आहे, सत्तावर कब्जा केला जात आहे. मला तर वाटतं असा काही दिवस येईल की त्यावेळेस बीजेपीची पूर्णपणे भारतामध्ये सत्ता कायम अबाधित राहील, जी की 50 वर्ष किंवा 100 वर्षापर्यंत कायम असत राहील. तर सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया की एक पक्ष एवढा वेळ सत्तेत राहण्याचं कारण काय, म्हणजे काय. तुम्ही बघत असाल तर भाजपा झालं, काँग्रेस झालं, त्यामध्ये काँग्रेसचे जेवढे नाव आहे ते खाली खाली जात आहे आणि भाजपाचं नाव वर येत आहे. तर त्याच्या आधीचं दशक बघा तुम्ही, 2000 बघा, 2094 बघा, 1971 बघा, त्यावेळेस काय व्हायचं, एक जे असायचं भाजपा असो किंवा काँग्रेस असो, ते काही कालावधीसाठीच फक्त सत्तामध्ये असायचं, म्हणजे 10 वर्ष, 15 वर्ष, 20 मॅक्स वर्ष. त्यानंतर दुसरा काँग्रेस किंवा कोणता पक्ष वर यायचा, तो सत्ता गाजवायचा 10 वर्ष, 15 वर्ष, त्यानंतर परत ते आलटून पालटून सत्ता गाजवत राहायचे. पण आता आपलं असं बघायला मिळतंय की बिहार भाजपा पक्षाने म्हणजे बीजेपी याने असं काही कब्जा केला आहे की ते बीजेपी कंटिन्युअसली 2014 पासून 10 वर्षापासून सत्ताला टिकवत आहे. आणि विशेष गोष्ट ही नाही की ते सत्ता टिकवत आहे, तर त्यांनी सत्तेचे पाय खूप खोलवर पसरवले आहेत. प्रत्येक भारतीयाच्या मनात आता बीजेपी विषयी खूप मोठं स्थान निर्माण झालं आहे. म्हणजे बीजेपी पक्ष हा खूप मोठा झाला आहे. तर याचे कारण जाणून घेऊया. तर जसं जसं टेक्नॉलॉजी इव्हॉल्व झाली आहे तसं तसं भारतामध्ये किंवा जगामध्ये खूप आर्थिक मंदीचं सामना करावा लागत आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, जशी जशी टेक्नॉलॉजी इन्क्रीज होत आहे, हा एक नियम आहे जो की खूप शास्त्रज्ञांनी प्रूव्ह केला आहे. जशी जशी टेक्नॉलॉजी इन्क्रीज होत आहे तसे लोकांचे इन्कम सोर्स म्हणा किंवा काही गोष्टी म्हणा, ते ऑटोमॅटिक डाऊन होत आहे. म्हणजे काय, टेक्नॉलॉजी वाढली, इन्कम सोर्स डाऊन झाले. म्हणजे काय, तर टेक्नॉलॉजी काय करत आहे, तर माणसाचे खूप जॉब खात आहे किंवा माणसाचं नुकसान करत आहे. टेक्नॉलॉजीचं नुकसान काय, तर एक केंद्रिकपणा. म्हणजे काय, इन्कमचा सोर्स आहे तो एका माणसाकडे खूप वेगाने इव्हॉल्व होत आहे. म्हणजे काय, एका माणसाकडे खूप वेगाने पैसा जात आहे. फॉर एक्झाम्पल, इलॉन मस्क हा जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे, इलॉन मस्क. पण होत काय आहे, त्याच्याकडे संपत्ती जात आहे बुवा. म्हणजे काय, आता तर असं समजलं गेलं आहे की यांनी असं बोललं आहे की मला संपत्ती द्या. यांनी अशी मागणी केली आहे की मला 1 ट्रिलियन डॉलर एवढं माझं वेतन असायला पाहिजे 10 वर्षापर्यंत. 1 ट्रिलियन डॉलर हे पैसे किती आहेत? म्हणजे 1 ट्रिलियन डॉलरचं जर कॅल्क्युलेशन केलं तर पाकिस्तानचं कर्ज फिटेल, श्रीलंकाचं कर्ज फिटेल, एवढं पैसे एका माणसाला 10 वर्षासाठी मिळणार आहेत. तर याचा अर्थ काय होत आहे, तर हे पैसे आले कुठून? तुम्ही विचार करा, 1 ट्रिलियन डॉलर जर हा माणूस कमवतोय तर ते पैसे कुठून आले? का नवीन छापलं थोडंच अमेरिकाने, का नवीन छापा यंत्रातून पैशाच्या नोटा एक्स्ट्रा छापून सगळे दिल्या का काय केलंय? आज जसं जसं हे झालं, जसं जेफ बेझोस असो, अमेझॉनचा संस्थापक आहे, किंवा आपले इन्फोसिसचे आदरणीय काय म्हणतात त्यांना, इन्फोसिस कंपनीची स्थापना केली आहे नारायण मूर्ती त्यांचं, किंवा अदर जे मोठे मोठे लोक आहेत त्यांची संपत्ती वेगाने वाढत आहे. ते कशी वाढत आहे? मल्टिप्लाय होत नाही, ट्रिपल होत नाही, 10 होत नाही, ती एकदम भसान जसं काही एक हायवेने जसं एक सुसाट गाडी धावते किंवा ट्रेन, बुलेट ट्रेन धावते ना, तेव्हा गाणी पैसे त्यांचे वाढत आहेत. आपले माणसातले पैसे कमी होत आहेत. रिझन काय, तर पैशांचं एका माणसाकडे स्थानांतरण होणे. हे कशामुळे होत आहे? इन्कम एका माणसाकडे जाण्यामुळे होत आहे. तुम्ही म्हणत असाल की सर हे याचं आणि इलेक्शनचं कनेक्शन काय आहे? तर याचं आणि इलेक्शनचं कनेक्शन खूप खूप जवळचं आहे. म्हणजे काय, जसं जसं माणसाचा पैसा संपत जाईल किंवा कमी कमी होत जाईल, एका माणसाकडचा जो पैसा आहे तो जसा जसा कमी होत जाईल तसं तसं काय होईल, तो माणूस पैशासाठी खूप उत्सुक होत जाईल की त्याला समजत पण नाही की पैसा जातोय कुठे, एवढा पैसा त्याचा हातून निसटून जात आहे. आणि मग विचार तो करतो की त्याचा पैसा गेला कुठे, पैसा मोठ्या मोठ्या लोकांकडे गेला आहे, तो इनडायरेक्टली और डायरेक्टली थ्रू टॅक्सेस गव्हर्नमेंटकडेच गेला आहे. गव्हर्नमेंट काय करतं की तसं 3,000 रुपये महिना, 4,000 रुपये महिना असे खात्यावर टाकत असतं. तर माणसांना सध्याच्या आयुष्यात पैसा, अन्न, वस्त्र, निवारा ह्या गोष्टीची परत खूप मोठी उणीव भासत आहे. काही काही लोक आहेत त्यांना निवारा पण भेटत नाही, काही लोकांना अन्न पण भेटणं मुश्किल झालं आहे. तर त्यांना सरकारची एवढी कॅपेबिलिटी आता तयार झाली आहे, ते सर्वांना अन्न देऊ शकते. कारण का, गव्हर्नमेंटने टॅक्सेसचे रूल असे केले आहेत, टॅक्सेसचे रूल असे आता एवढे, आणि टेक्नॉलॉजीमुळे पण आता कोणी जास्त करून टॅक्स चोरी करू शकत नाही. त्यामुळे गव्हर्नमेंटचा पैसा वाढतच आहे आणि वाढतच जाणार आहे. त्यामुळे काय होतं, गव्हर्नमेंटची कॅपेबिलिटी टू रिच एवढी इंडिव्हिज्युअल, म्हणजे काय, प्रत्येक माणसाकडे जाण्याची क्षमता गव्हर्नमेंटकडे आहे. तसं ते गव्हर्नमेंट प्रत्येक इंडियनचं पोट भरू शकते, एवढं गव्हर्नमेंटकडे पैसा आहे. तर वेल मॅनेज केला तर ते काय करते, तो पैसा तुम्हाला देतोय आणि माणूस ते पैसे ऍक्सेप्ट करतोय. कारण ही टेक्नॉलॉजीमुळे माणसाचं खूप वाईट होत आहे आणि त्यामुळेच एका माणसाकडे सत्ता टिकणं जात आहे. बिहारमध्ये काय झालंय, प्रत्येक लेडीजला 10,000 रुपये दिलेत आणि त्यामध्येच त्यांनी वोट दिला आहे. 10,000 दिले म्हणजे तुम्हाला वाटत मोठी गोष्ट काय? पैशाची किंमत त्या माणसाला माहिती आहे, ज्याच्याकडे त्यांनी ते तेवढे पण पैसे बघितले नाहीत, त्याला 10,000 रुपयाचं महत्व माहिती आहे. आणि ज्यांनी 10,000 रुपये त्याला चिल्लर वाटत आहे, तो खर्च करतो, त्यासाठी 10,000 रुपये मोठी रक्कम नाही. पण निश्चितच बिहार सारख्या मागासलेल्या स्टेटमध्ये, मागासलेल्या म्हणजे म्हणण्यापेक्षा जो अजून खूप मागे आहे टेक्नॉलॉजीच्या बाबतीत, त्या देशाच्या मानाने ही रक्कम खूप मोठी आहे. तर सांगायचं एकच आहे की ही गोष्ट तुम्ही का झाली, कशी झाली, असं एक तार्किक उदाहरण तुमच्या पुढे मला मांडायचं होतं, जे की तुम्हाला कुठेही न्यूज मध्ये कुठेही मिळणार नाही. आणि हे जे रिझन आहे ते जर तुम्हाला खरं वाटत असेल तर मला सपोर्ट करा. धन्यवाद.